नमस्कार भावांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. भावांनो, आज आपल्याला जायचं आहे तर इथं बा खाली ढाब्यात. तर काय झालं आहे, आपली गाडी झाली पंक्चर. पंक्चर झाल्यामुळं आता हो तुम्हाला दाखवतो मी भावांनो, तुम्हाला पंक्चर झाली गाडी आपली. हो का, तुम्हाला दाखवतो आहे मी. हो का भावांनो, गाडी झाली पंक्चर. हो का, दिसतंय टप झाली, पूर्ण खाली पंक्चर झाली. भावांनो, तुम्हाला आता का गाडी जाताना दाखवली असते, पण काय कसं होतंय, एका हातात गिन गिंबल आणि एका हातात हँडल धरू शकत नाही मी. त्यामुळे भावांनो तुम्हाला जिथं पंक्चर काढतोय तिथं गेलं तुम्हाला दाखवतो भावांनो. आता हो का, मी गाडी घेऊन चाललोय, पाणी बाटली सगळी घेतली हो का, पाणी बाटली गिंबलची पिशवी सगळी घेतली. तर भावांनो, तर भेटूया आता ढाब्यातनं, पंक्चरवाले दुकान आहे तिथं आपल्या जवळच आहे घरापासून. तर भेटूया भावांनो ढाब्यात. तर भावांनो, आपली मोबाईलची बी आता क्वालिटी कमी होत चालली भावांनो. आता काय व्हायला लागली, मोबाईलला जरा ब्लरिंग व्हायला लागले, मग पुसट दिसायला लागले. मी सगळं तू बसो असू दे भावांनो, जसं असेल तसं मी कंटेंट टाकायचा प्रयत्न करतोय भावांनो. जेव्हा मोबाईल पूर्ण बंद पडेल आपलं कंटेंट दोन तीन दिवस पडणार नाहीत, मग एकदमच दोन तीन दिवसात काढून मी एकदमच तीन चार अपलोड करणार आहे भावांनो. तर भावांनो भेटूया न ढाब्यात भावांनो. तर तुम्हाला दाखवतो सोळा पॉईंट सत्तेचाळीस सेकंदाचाच व्हिडिओ होऊ शकतोय भावांनो. तर मी आता फक्त थोडं थोडंच व्हिडिओ काढून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो. जसं असेल तसं हो का, तुम्ही जर मराठी माणसाला साथ दिली तर मराठी माणसं पुढे जातील भावांनो, एवढं एक ध्यानात ठेवा. जसं असेल तसं मी काढण्याचा प्रयत्न करतो. तर भावांनो भेटूया ढाब्यात, तुम्हाला दाखवतो मी. भावांनो, जीवनात किती संकट भोगावं लागते तेव्हा, किती हाल अपष्टा भोगावं लागते त्या कोणत्या बी यशाला जर प्राप्त करायचंय तर कोणत्या बी गोष्टीत असो भावांनो, मी मी काही एका गोष्टीत नाही हो म्हणत मी. किती कष्ट भोगावं लागतं, किती हालापष्ट का घ्यावं लागतं त्या जर यश जर बाबा भेटायचं म्हणलं. भावांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, यश अशी एक गोष्ट आहे भावांनो, कोणाला भेटत नाही. जो ह्यातनं टिकल तोच भावांनो खरं यशस्वी होणार आहे. मी अजून मी सांगतो, कोणचं बी क्षेत्र असो भावांनो, व्यवसाय असो, शे शेती असो, कोणचं बी अदर स्ट्रक्चर असो, क्षेत्र असो भावांनो, कष्टाशिवाय पर्याय नाही भावांनो. तुम्हाला एक आता एक गोष्ट सांगतो भावांनो, मी गाडी घेऊन गेलो, गिंबल मागं पडलं भावांनो, माझा जीवात जीव नव्हता भावांनो. साडेतीन हजारच गिंबल आहे माझं. किती? साडेतीन हजारच गिंबल आहे, साडेतीन हजाराचं. हो का, मी माघारी पळत आलो, माझा घामाघूम झाला भावांनो. साडेतीन हजारच गिंबल आहे ती. पिशवीतनं गो फाटली होती, पांढरी पिशवी बघितली असेल तुम्ही, त्यातनं गोल्डमॅने निघून पडलं. आता गिंबल लावलं मोबाईलला, चालत चाललोय आता गाडीवर. हो का भावांनो, मेहनतीशिवाय पर्याय नाही बघा, खूप कष्ट भोगावं लागते ते, कष्टाशिवाय पर्याय नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, मला लय विरोध व्हायला लागलाय, व्हिडिओ का काढतोय, कसं करतोय, काय करतोय, त्याच्यामुळे भावांनो हो का, मी काय व्हिडिओचं नाव सोडणार नाही. काम करणार हे करतोय, नुसतं व्हिडिओ काढत बसतोय. घरच्यांचा विरोध व्हायला लागलाय, सगळे विरोध करायला लागले. ती स्ट्रगल जर मेहनत जरी करून जर माणसं अशी मागं मा विरोध करते ती किती बी मा कोणत्या बी गोष्टीत असो, व्यवसायात असो, शेतीत असो, कोणत्या बी गोष्टीत असो भावांनो, विरोध करणारे असते. तुम्ही काम खरं नियमानं करताय, तुम्ही तुमची मेहनत काम मेहनत करताय, नित्य नियमानं करताय, पण पुढच्या माणसाला त्या त्यांना ही फालतू गोष्ट आहे, ही काय नीट करत नाही, सातत्य नाही, ह्या सगळ्यांना वाटत असतं भावांनो. पण त्यांना काय माहीत असतं, एक दिवस जर सक्सेस झाला माणूस तर तीच तुम्हाला म्हणणार आहे ती की बाबा लय भारी सक्सेस झाला, चांगलं झालं तुझं उलट. पण सक्सेस व्हायच्या आधी तीच तुम्हाला विरोध करणार, तीच तुम्हाला खाली वाढायचा प्रयत्न करणार, तीच तुम्हाला आडफाटा घालणार, तीच तुम्हाला सगळं हे हे करणार आहेत भावांनो. कोणची बी गोष्ट असो भावांनो, शेतीत असो, व्यवसायात असो, कोणत्या बी गोष्टीत असो भावांनो, शिक्षणात असो, विरोध होत असतो भावांनो, घरच्यांचा असो, कोणत्या बी गोष्टीचा असो भावांनो. हो का, तुम्हाला कमी पडल्यावर कोण आणून देणार नाही. तुम्ही तुमची मेहनत सोडू नका. माझं वारंवार सांगणं भाऊ भावांनो, माझं वारंवार सांगणं भावांनो. हो का, मी आलोय डा ढाब्यात, आता ढाब्यात आलोय, गा गाडी गा गा गाडीकडं आलोय आता. हो का भावांनो, माणसं माझ्याकडे हो का हो का बघते ती, काय करतंय काय काय नाही करतंय. पण भावांनो, कमी पडल्यावर कोण आणून देत नाही. मी तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला कमी पडल्यावर कोण आणून देत नाही. तर आलोय भावांनो गा गाडीकडं. हो का, तुम्हाला दाखवतो गा गाडी पंक्चर काढायला चालू आहे. तर हो का भावांनो, आलोय मी ढाब्यात. घराच्या जवळच ढाबा आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर बघून घ्या भावांनो, आपली गाडी तर लावलेली आहे. का आहे ए खोलली का? खोलली का? खोलो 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 जल्दी.
काय आणलं तुम्ही?
अरे बाबा, गिम्बल पडलं होतं, गिम्बल गिर गया था. साडेतीन हजार का गिम्बल आहे. भावांनो बसलोय बघा, कटाळा आलाय बा निवांत, कटाळा.
का कॅमेरा चालू की बापू कॅमेरा मोबाईलला
हा कटाळा आला बघा, गाडी चालू आहे तिकडं.
काय आलाय? हा.
का म्हण मा असा कटाळा येतोय रो काय तर.
काय?
चालू आहे भावानो, गाडीची का पंक्चर काढाय तुम्हाला दाखवतो. तिकडं गाडी तो तिकडं गाडी लावली आपली. माणसं इथे महा माणसं भावानो हसते ती माझ्याकडे बघून, काय करते ती काय नाही, काय का करते माणसं. माणसं हसते ती. एखादा मराठी माणूस जर मा- हे असलं करत असेल तर माणसं भावानं हसते ती, कारण मराठी माणसं का कमीच असली करते ती. मला खरं सांगतो, आमच्या गावात फक्त मीच एकटा करतोय बाबा, भाऊ एकटाच ब्लॉगिंग करतोय यूट्यूबवर. मी एकटाच ब्लॉगिंग करतोय पोरात बरं का. मला का लेडीज काय माहीत नाही कोण आहे, पण तुम्हाला एक सांगतोय, पोरात म्हणलं तर माझी मी का मिस करतोय बघा, कोणच नाही करत. हां, तर आपली गाडी खोललेली दाखवतो तुम्हाला, गाडी खोललेली दाखवतो तुम्हाला. हो का, हे बघा, हो का, गाडी खोललेली आपली, चाक खोलले पुढचं चाक खोलले, पंक्चर झाली होती भावानं गाडी. आज असं वाटायला लागली पंक्चरचा आज ब्लॉक होतोय काय की असं वाटायला लागले भावांनो. बघू टायमिंग बी कसं व्हायला लागलंय मोबाईलचं. एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज फुल झालंय भावांनो, एकशे अठ्ठावीस स्टोरेज फुल झालंय, राहिले फक्त एकशे सत्तावीसच, एकशे सत्तावीस झाले, एक जी बी राहिले फक्त. त्यातनं हे मोबाईल नेट साथ देना, खूप टेन्शन यायला लागले भावांनो, खूप म्हणजे खूप. एक आणायचं मोबाईल पण भावांनो तो हे मोबाईल साथ द्यावी, व्हिडिओ काढण्यास फक्त साथ द्यावी भावांनो. मग स्पीकरला तर काय मोबाईलचं तर काय चलनच गेलं या. कॉलिंगचं पुढच्या माणसाला कायच आवाज येत नाही भावांनो. मी जर मी जे बोलतोय ना, समोरच्या माणसाला आवाजच येत नाही, काय बोलतोय ते तीच कळत नाही, समोरच्या माणसाला काहीच कळत नाही भावांनो. खूप खूप त्रास व्हायला लागलाय. पण असू दे भावांनो, हो का, त्रासातनं जर चांगला दिवस मग काढायचा तर त्रास भोगावाच लागतो, एवढं एक ध्यानात ठेवा. त्रासातनं जर जर चांगले दिवस आणायचे तर चांगला दिवस भोगावंच ला आधी त्रास भोगावंच लागतात भावांनो. डायरेक्ट असं सुखी जीवन येत नसतं भावांनो, एवढं एक ध्यानात ठेवा. चांगलं जर दिवस आणायचे तर आधी त्रास भोगावाच लागणार आहे, एवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. हां, आता माझा मोबाईल <clears throat> खूप त्रास व्हायला लागले भावांनो. लॉक निघता निघत नाही, लॉक सारखं घासून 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 लॉक काढावं लागतं. या लॉकचा एक प्रॉब्लेम काय व्हायला लागला ते माहीत नाही मला. डिस्प्ले जी गेला ना भावांनो मोबाईलची, माझी अधोगतीच लागली बघा. डिस्प्ले जी गेला ना मोबाईलला तर तुम्हाला ते खरंच तुम्हाला सांगतो अधोगतीच लागली नुसती बघा. ए निकाल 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 जल्दी कर. तुम्हाला तेच सांगतो, डिस्प्ले जे गेला ना मोबाईलचा ते लयच अधोगतीच लागली बघा, तुम्हाला तेच सांगतोय बघा. ए का कर रहा है, पंक्चर हो गई गाड़ी. कुठली आहे ते भांगारवाले, ते म्हणते क्या कर रहा है.
हे कसं आहे भावांनो, ब्लॉगिंगचा विषय कसा आहे हे तर को- कोण करत नाही आणि त्यातनं हे असं बघितलं की सगळ्यांना हा काय अं, टपोरीपणा वाटतो सगळ्यांना. तेवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. भावांनो, जसं असेल तसं बघा, तुम्हाला मी दाखव दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी जसं माझं डेलीची लाईफस्टाईल तुम्हाला शेअर करतोय भावांनो. बघा कपडे किती घाण झाले ते, पॅन्ट बघा कसली घालून आलोय मी भावांनो. हो का, माझं माझं कसं का असतं ना बाबा, वेशभूषा मी काय लाजत नाही, कारण कारण कंपल्ल्या कोण आणून देत नाही. माझं एक बा भावानं तीच तुम्हाला सांगणे, वेशभूषा कशी का असेल भावानो, मेहनत कसं करते ते तुम्हाला दाखवण्यात मत नाही. तुम्हाला वेशभूषा कशी का असेल माणसाची ती त्याची गॅरंटी नसते. हो भावानो, टायर खोलाय चालू आहे. हो दिसतंय का, टायर खोलाय चालू आहे. या इथं का इथं का <laughs> टायर खोलतंय, टायर खो खोलाय चालू आहे. मग टायर खोललाय म्हणजे आता ही पंक्चर ही का का गाडा ए, का काटा ते या केला. अरे एवढासा छोटासा का काटा कि- निकाले थे हम. हम्म काय झालं भाऊ, गाडी पंक्चर काढायला लागलो, ब- बघितलं, हा बघितलं तर का पंक्चर कशाने झाली, काटा बिटा आहे म्हणलं तर एवढूसा खेळा होता, एवढूसाच हो का, एवढूसाच माझं जे दिसतंय का ना, एवढूसाच खेळा होता. मग नंतर बघितलं कशाने झालंय काय सगळं ब- वाढला तर मग पंक्चर झाले. म्हणलं चला झालं काम म्हणलं आता, चला म्हणलं आता असू दे. आता घेतला ढागा डा. तुम्हाला पहिल्यांदा म्हणलं ना, पहिल्यांदा म्हणलं काय गाडी पंक्चर झाली भावानं, आता पंक्चर काढायला जावं लागतंय. <coughs> पंक्चर काढायला जावं लागतंय. आता झाली भावानं बा, आता पंक्चर थोडं राहिली. आता भावानं कामं तर इतके आलेत ना, खरंच तुम्हाला सांगतो लय काम आलेत रानातले बघा. काय कटाळा आलाय व्हायला या लागला बघा. रोज काम, रोज सकाळ संध्याकाळ कामच आहे ते. मग सकाळ संध्याकाळ नाही बरं का, संध्याकाळ नाही करत, पण सकाळ रोज दिवसभर राहणार, दिवसभर राहणार, दुपारनं जाऊन घरी हा, थोडं झोपायचं की लगेच पळायचं राहणार, परत संध्याकाळी परत परत हे करायचं. लय लय कटाळा होऊन चाललाय. आता जायचं भावानं, आता एक तारखेला आपला बाहेरचा ब्लॉग आहे जरा, बा चाललोय भावानं, जरा तुम्हाला दाखवतो भावानं. तुम्हाला मी काय म्हणतो, डेलीची लाईफस्टाईल मी तुम्हाला शेअर करणारा माणूस आहे भावानं. तुम्हाला जे असेल जी जी आपली लाईफस्टाईल असेल तीच तुम्हाला शेअर करणार भावानं. कोणची फेक नाही काय नाही गोष्टी तुम्हाला शेअर करणार नाही भावानं. तुम्हाला मी सर्व काय दाखवेल भावानं. आज तुम्हाला सांगतो, तुम्हाला आपला टायमिंग टाईम कमी नाही तर तुम्हाला रा रानात गेलेलं दाखवलं असतं. रानात गेला तर पुरतंय का नाही काय माहिती, वेळ नाही माहीत ना भावानं. आता तुम्हाला सांगतो नऊ मामा पॉईंट पन्नास झाले ते चार हे हाय फक्त चौदा पॉईंट तेरा सेकंदाचा ब्लॉक होईल माझ्या अंदाजे. हो का, कसं सांगू भावानं, मोबाईलचं क्वालिटी खूप आहे बाहेर बाहेर आहे भावानं. ॲपलसुद्धा महागासारखं आहे. माझा मोबाईल जर बेगाला नसता तर भावानं मला ॲपलसुद्धा घ्यायची गरज नव्हती, पण मोबाईल आपला खूप भारी आहे भावानं. तर काय कसं झालं आता हे प्रॉब्लेम मोबाईल माझ्या अंग <clears throat> झोपताना अंगाखाली चिमल्यामुळं आता मग मोबाईल प्रॉब्लेम झाला भावानं. नाहीतर मोबाईल खूप होता भारी भावा. मला मोबाईल मला बदलायची बी गरज नव्हती आणि काय नव्हती भावानं. ब्रँड मोबाईल होता, क्वालिटी बी काय भारी होते भावानं. उजेडात आलो म्हणून एवढी बघा भारी दिसतंय डिस्प्ले हो का मा मोबाईलमध्ये नुसतं डा डाग डागचं पल्ले दिसतंय, पण मोबाईल एवढं बाहेर येऊन सुद्धा एवढं क्वालिटी भारी आहे भावानं. तर तुम्ही विचार करा, मोबाईलचा डिस्प्ले जर नसता गेला तर भावांनो मोबाईल किती भारी दिसत असता. तर एवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो भावांनो, ह्यांची किती मेहनत आहे बघा तुम्ही, ह्यांची किती मेहनत आहे. रात्रंदिवस ह्यांना पंक्चर काढावं लागते, रात्रंदिवस का त्यांना टायर आले की टायर खोलावं लागते, टायर सगळं हो हाणावं लागते. कसं कसं हाणते बघा ते भावांनो. तुम्हाला बोर्ड दाखवतो, तुम्हाला मोबाईलमुळे काय दिसतं ना, तुम्हाला दिसत असेल की ते कसं ठोकतंय ते. हो बघा तुम्ही कसं ठोकतंय ते भावांनो. कोणत्या बी गोष्टीत असं मेहनतीशिवाय पर्याय नाही बघा. तुम्हाला अजून मी दाखवतो, सांगतो भावांनो, मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही भावांनो. अजून बी ध्यानात घ्या, मेहनतच करावं लागणार आहे भावांनो. कोणत्या बी क्षेत्रात असो, एज्युकेशनमध्ये असो, श व्यवसायात असो, असो शेतीत असो भावांनो, कोणत्या बी गोष्टीत भावांनो स्ट्रगल मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो. तुम्हाला एक अजून बी ध्यानात घ्या, तुम्हाला एक गोष्ट भावांनो सांगतो. हो का, आता आपली गा गा गाडीची बस टायर बसवायला लागले तर इथे टायर बसवते आता, ते तुम्हाला दाखवतो भावांनो. ह्या ह्यांना किती मेहनत आहे, रात्रंदिवस आले की टायर खोला, टिपणी खोला, ही करा ती करा भावांनो. हे काय थांबत नाही ती, कारण ह्यांना उठ झोपलेले असले तर आपण जर पंक्चर काढायचं असलं म्हणलं हलवून उठा बाबा, तर ती तुम्हाला दाखवतो भावांनो. त्यामुळे तर बाबा तुम्हाला एक गोष्ट सांगतो बाबा, हसणारी माझ्याकडे आता बघून ती हसते ती. आता तुम्हाला गोष्ट सांगतो, आता मग तुम्हाला एक गोष्ट दाखवतो आता त्याला, आता तुम्हाला एक दाखवतो बाबा. आता हो काय माझ्या मागचं गेलेलं हा कसं हसते ते माझ्याकडे बघून, हा काय माझ्याकडे हा हा हसते ते माणसं. कसं सांगू तुम्हाला, इथं खूप ब्लॉगिंग करणार कोण नाही भावांनो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नवीन माणसाला म्हणले की बा हसते ती भावांनो. हो का, हसणारे किती असतील तुम्हाला सांगतो मी, मा हसणाऱ्या कोण लाजल्या बा मी लाजत नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला हसला की बाजला, ला लाजला की भाजला, तुम्हाला एक गोष्ट माझी वारंवार सांगणं असते भावांनो. त्यामुळे भावांनो हो काय कोणत्या गोष्टीत मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही, मेहनत करत राहावं. कोणत्या बी स्ट्रगल मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही भावांनो. कोणत्या बी गोष्टीत व्यवसाय असतो, शिक्षणात असो, को गोष्टी स्ट्रगल करा करा भावांनो, यश एक ना एक दिवस भेटतं भावांनो. माझं आता माझं गिंबल पडलं होतं भावांनो, मला जीवात जीव नव्हतं, मी इथनं डायरेक्ट पळत गेलो भावांनो, एवढा पळत गेलो भावांनो. कारण माझं गिंबल मा हाय तर सगळं आहे भावांनो. पहिल्यांदा स्टार्टिंग आहे भावांनो गिंबल मा आता ही तीन हजारचं गिंबल आहे भावांनो, साडेतीन हजाराचं गिंबल आहे माझं. ही सगळं फिरते भावांनो. ह्याला मा कॅमेरा सिस्टम आहे सगळं. ह्या तुम्हाला गोल मोबाईल जर भिगवायचं असलं तर मग गोल भिगवायचं भावांनो. मग इथे एक बटन आहे तुम्हाला दाखवलं असतं भावांनो. आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल गिंबल कसं गिंबल आहे आपलं सगळं. तुम्हाला गिंबलचं मी सगळं सिस्टम दाखवतो मी. मोबाईल भावांनो असं गोल भिंगवायचं म्हणलं तर गोल भिंगते भावांनो मोबाईल दा सगळं येते भावांनो सगळं. कारण का की आपण ह्याला का पैसे बी तसंच दिलेत ना भावांनो. आपण जेव्हा सक्सेस होईल ना आपण डायरेक्ट पंधरा हजाराचं गिंबल आणणार आहे भावा. पंधरा हजार म्हणजे ते मोठं होत नाही सगळं डायरेक्ट. तुम्हाला मी असं उभं राहून तुम्हाला ब्लॉगिंग करतो. हे थोडं फक्त मा म्हणजे गुडघ्यापर्यंत मोठं होते भावांनो, जास्त होत नाही. पण हे मी पंधरा हजारची गिंबल होणार नाही ती. मी जसं इकडं तिकडं गोल भिंगल ते तसं भावानं ते कॅमेरासारखं शूट करते भावानं, ते तसं गिंबल तसं आहे भावानं. भावानं तर आता आपला व्हिडिओ का संपण्याची शक्यता आहे भावानं. तर भावांनो हो का गाडी झालेली आहे आपली, तर आता हो का गाडी झाली ते झाली भावानं. हो का बा गाडी आपली झालेली आहे झाली भावानं.
तर भावांनो, कसा व्हिडिओ वाटला बा मला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा नक्की भावांनो. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, धीरज जातो त्र्याहत्तर ऑफिशियल बाय माय इंस्टाग्रामच्या आवड भावांनो. भावांनो, लाजू नका, बाजू नका, कोणत्या क्षेत्रात व्यवसाय होतो, शेती व्यवसाय, कोणत्याही गोष्टी लाजू नका भावांनो. कंपल्ल्या कोण आणून देत नाही भावांनो. तर भावांनो, भेटूया नंतर भावांनो. आपल्या आता ब्लॉ ब्लॉग संपण्याची गोष्टीला आता काम कॅमेऱ्याचे कमी होत आले भावांनो. तर भावांनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये भावांनो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव भावांनो.